Hi friends, welcome my YouTube channel. तर बघा, आज मी मस्त अशी मेहंदी काढणार आहे. मेहंदी काढण्यासाठी लागणारा कोन. तर बघा, ह्या हातावरती मी मेहंदी काढणार आहे. खूप सुंदर डिझाईन काढायचा प्रयत्न करणार आहे. तर बघा कशी मेहंदी काढते मी ते. तर बघा, आता पहिल्यांदा मी या ठिकाणी फूल बनवून घेणार आहे. तर बघा, मी या ठिकाणी फुल असं बनवून घेतलं. त्यानंतर त्यापुढे अशी कोयरीसारखी डिझाईन बनवली. तर चला, आता पुढची डिझाईन थोडीफार कंप्लीट केल्यानंतर दाखवते. तर बघा, अशी डिझाईन कंप्लीट केली आहे इथपर्यंत आता. तर बघा, आता माझी मेहंदी कंप्लीट झाली आहे काढून. तर बघा, मी आता तुम्हाला जवळून डिझाईन दाखवते. कशी काढली आहे नक्की सांगा कमेंट करून आणि आवडली तर लाईक करा. तर बघा, अशी काढली आहे मेहंदी, अरेबियन डिझाईन काढली आहे बघा. तर अशाच नवनवीन डिझाईन बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
हाय फ्रेंड, आज मम्मी फर्स्ट टाइम बनवित आहे मासं. तर चला बघूया मम्मी कशी बनवित आहे मासं. हाय फ्रेंड्स, आज मम्मी बनवित आहे पहिले टाइम फिश. तर चला बघूया मम्मी कशी बनवित आहे फिश. आजच फक्त मम्मी ट्राय करत आहे. तर चला मम्मीला विचारूया. मम्मी,
तर बघा मित्रांनो, मी आज फर्स्ट टाइम मासे बनवित आहे. तर एकदम बनवलेले पण मला नाही जमलेले. तर आता मी फर्स्ट टाइम तर आता माझा जो सेकंड टाइम आहे, पण तरी मी फर्स्टच समजते, कारण तेव्हा मला जमले नव्हते. तर फर्स्ट टाइम आता मी कसे बनवते, जमतात काही नाही माहिती नाही, तर तरी पण ट्राय करते. शंभूला फ्राय केलेले फिश पाहिजे. तर चला बघूया कसे बनतात, तुम्हाला दाखवते.
बघा, आता मम्मी सोलत आहे काय?
लसूण.
हा, लसूण.
तर बघा, आता मम्मी घेत आहे लसूण सोलून.
आता मम्मी घेत आहे लसूण सोलून.
हा, आणि मासे किचनमध्ये धुवून ठेवले आहेत.
दोन नाही, तीन आहेत. दोन आहेत, दोन मधलं एक अर्ध केले, तीन व तीन सहा झाले.
हा.
आता मम्मीने बनवले आहे मांस. आता मी खाणार आहे मांस. तर चला पाहूया खाऊन.
हाय फ्रेंड्स, तर बघा माझे मासे बनवून झाले आहेत आणि शंभूला पण खाऊ पण घातले आहेत मी. आता तो खातो त्याच्या हाताने. तर बघा, मी इकडे ठेवले आहेत बनवून. तर ह्या वेळेसला जमले मला बनवायला. मस्त फ्राय केले आहेत. शंभू, कसे झाले?
चांगले.
एकच नंबर झाले आहेत बघा.